सरज आपल्या मंत्रालयामधून जाते जाते तसंच एक नंदुरबार इनामी इनामी जमीन आहे आणि पेट्रोल पंप बांधला गेला आणि ते इनामी जमीन वर मोठ्या मोठ्या बिल्डिंग गे बांधल्या गेल्या आहेत तसंच माझ्याकडे त्याचाही पुरावा आहे जे हजारो एका जमीन जर आदिवासींच्या जमीन असं कोणीही ताब्यात भूई घेत असेल तर हे योग्य नाही नंदुरबार जिल्ह्यामध्ये इनामी जमीन बारा एकर जमीन आहे त्याच्यावर मंदिर बांधले गेले मंदिरची जागा असल्या कारणाने ते भूई माफ्याने पाडून विकून त्याच्यावर पेट्रोल पंप आहे असे जर हडप करणारे भूईमाफ्या असेल त्यांच्यावर ताबडतोब मंत्री महोदय कारवाई करायला पाहिजे अशी माझी पेसिफिक मागणी आहे अध्यक्ष सभापती महोदय मी अगोदर सांगितलं की आदिवासी बांधवांच्या जमिनी फसवणूक करून कोणी घेत असतील किंवा या भूमाफ्याच्या माध्यमातून त्यांची फसवणूक करून त्यांना भूमीन करण्याचा प्रयत्न होत असेल सभापती महोदय की विभागीय आयुक्तांना मी सूचना आपण देतोच आहे पण ह्या स्पेसिफिक प्रकरणामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी आदिवासी जमीन आहे इनामाची जमीन आहे त्या ठिकाणी कोणी भूमाफिया बळजबरीने ताब्यात घेऊन त्या पेट्रोल पंप टाकण्याचा त्या ठिकाणी पेट्रोल पंप टाकला गेलेला आहे सभापती महोदय ही बाब अतिशय गंभीर आहे म्हणून या बाबतीमध्ये सुद्धा शेवटी चौकशी करावी लागेल आवश्यक ती त्या सन्मान्य सदस्यांना सभापती महोदय माझी तयारी त्या चौकशी समितीमध्ये घेण्याची आमची काय अडचण नाही आपल्याकडून लपवायचं काही लपवण्याचा प्रश्नच नाही आहे पण त्यांच्या भावना लक्षात घेऊन या सगळ्या प्रकाराची तात्काळ चौकशी करण्यात येईल मी नाशिक विभागीय आयुक्तांना मुद्दा मी जिल्हाधिकारी स्तरावर सुद्धा सभापतीमध्ये चौकशी ठेवत नाही विभाग आयुक्तांना तात्काळ पंधरा दिवसामध्ये ही चौकशी करताना सन्मान्य सदस्यांचं सुद्धा त्यामध्ये म्हणणं ऐकून घेण्यात यावं अशा सूचना देण्यात येतील ठीक आहे मला असं वाटतं अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तरं मंत्री महोदयांनी दिलेली आहेत आणि कागदपत्रही सन्माननीय सदस्य आमशा पाडवी यांनी दिलेली आहेत